jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नऊ रात्री नऊ दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा एक किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. राष्ट्रीय महामार्गावर अतिक्रमण केल्यानं पाण्याचे प्रवाह ठिकठिकाणी अडवले गेले आहेत. त्यामुळे पावसाचं पाणी वाहून नेणारी व्यवस्थाच आता कुठेही शिल्लक राहिली नाही. परिणामी हे पाणी उताराच्या दिशेला वाहत जाऊन लोकांच्या घरात, शेतात घुसलंय. करंजी गावातील महापूर हे त्याचं उदाहरण आहे. महामार्गासाठी प्रशासन जागा संपादन करतंय. रस्त्याच्या दुतर्फाही सरकारची जागा असते, पण या जागेबाबत प्रशासन सतर्क नसतं. करंजीत महामार्गाच्या बाजूला ओढ्यावर नळ्या टाकून काहींनी आपल्या व्यवसायासाठी भूखंड आणि रस्ता तयार केला आहे. त्यामुळे ओढ्याचं पाणी अडलं, हेच पाणी गावात घुसलंय. महामार्ग तयार करणाऱ्या प्रशासकीय यंत्रणेनं या अतिक्रमणांकडे जे दुर्लक्ष केलं त्यामुळेच पूर परिस्थिती उद्भवली असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. जगप्रसिद्ध शनिशिंगणापूर देवस्थानच्या प्रशासनात मोठा बदल झालाय. अहिल्यानगरचे जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी शनिवारी सकाळी अकरा वाजता शनिशिंगणापूर इथं येऊन प्रशासक पदाचा पदभार स्वीकारला. यावेळी आमदार विठ्ठलराव लंघे तसंच भाजप आणि शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या महापुरुषांबद्दल आक्षेपार्ह मजकूर सोशल मीडियावर टाकल्याचे तीव्र पडसाद कर्जतमध्ये उमटलेत. त्याच्या निषेधार्थ लहुजी शक्ती सेनेच्या वतीनं कर्जत शहरात कडकडीत बंद पाळण्यात आलाय. सर्व व्यापाऱ्यांनी व्यवहार दुपारपर्यंत बंद ठेवत बंदीला पाठिंबा दिलाय. शेवगाव तालुक्यातील एका गावामध्ये माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. एका सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीवर तिच्या नराधम बापानं गेल्या सव्वा तीन वर्षापासून अत्याचार केल्याची घटना घडली आहे. अल्पवयीन मुलीनं या संदर्भात दिलेल्या फिर्यादीवरून तिच्या वडिलांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही घटना सव्वीस जून दोन हजार बावीस पासून ते चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या काळात घडल्याचं नमूद करण्यात आलंय. या काळात आरोपीनं मुलीला जीवे मारण्याची धमकी देत वारंवार अत्याचार केला. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. राज्यात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पाऊस आणि अतिवृष्टीनं शेतकरी आणि सामान्य नागरिकांचे मोठे नुकसान झालंय. पूर आणि जलप्रलयामुळे अनेक कुटुंब संकटात सापडली आहेत. अशा बिकट परिस्थितीत नागरिकांच्या मदतीसाठी श्री साईबाबा संस्थान ट्रस्ट शिर्डी धावून आलं आहे. साईबाबांच्या सबका मालिक एक या शिकवणुकीला जाणून संस्थाननं मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी एक कोटी रुपयांची मदत जाहीर केली आहे.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. नेवासा तालुक्यातील पश्चिमेकडील पाचेगाव परिसरात शनिवारी रात्री परतीच्या पावसानं धडक दिली. अवघ्या काही तासात तब्बल एकशे चव्वेचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. या मुसळधार पावसामुळे गाव आणि परिसरातील ओढे नाले तुडुंब भरून वाहू लागले आणि गावाचा दुपारी तीन वाजेपर्यंत सर्वदूर संपर्क तुटला. प्रवरा नदीवरील मुख्य पूल पाण्याखाली गेल्यानं सर्व प्रकारची वाहतूक ठप्प झाली आहे. पाण्याची पातळी झपाट्यानं वाढून बाजार तळापर्यंत पाणी शिरलंय. त्यामुळे गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. नेवासा तालुक्यातील चांदा, बुऱ्हानगर, कौठा, म्हाळस, पिंपळगाव, रस्तापूर, लोहारवाडी सोबतच तब्बल पंधरा गावांमध्ये मुसळधार पावसानं भीषण स्वरूप धारण केलंय. अचानक आलेल्या पावसामुळे नद्या नाले तुफान भरून वाहू लागलेत, तर कौतुकी नदीनं रौद्ररूप धारण करत गावांमध्ये महापूर आणलाय. चांदा गावात नदीच्या पाण्यानं घरात तसंच दुकानांमध्ये घुसखोरी केली आहे. कौतुकी नदीचं पाणी शनी मंदिराजवळील दुकानं, चांदा कोकणा रोड लगतची बाजारपेठ तसंच बस स्थानक परिसरात घुसलंय. काँग्रेसचे कार्यकर्ते प्रकाश पगारे यांच्यावर भाजप पदाधिकाऱ्यांकडून झालेल्या अमानुष आणि अपमानास्पद कृत्याचा राहाता काँग्रेस पक्षानं तीव्र निषेध नोंदवण्यात आलाय. राहाता पोलीस ठाण्यात या प्रकरणी दोषींवर कारवाईसाठी निवेदन देण्यात आलंय. मुंबईमध्ये मंगळवारी रुग्णालयात जात असताना काही भाजप पदाधिकाऱ्यांनी पगारे यांना फसवून बोलावलं. त्यानंतर भर रस्त्यात त्यांच्यावर दमदाटी करण्यात आली. जामखेड तालुक्यात गेल्या पाच ते सहा दिवसांपासून सतत मुसळधार पाऊस पडत असल्यानं विंचार विंचारणा विंचारणा नदीला महापूर आल्यानं जामखेड तालुक्यातील पिंपरखेड ते अरणगाव या गावांचा संपर्क तुटला असल्यानं या मार्गावरील सर्व वाहतूक बंद झाली असल्यानं या मार्गावरील येणारे प्रवासी या मार्गावरील येणारे जाणारे प्रवासी अडकून पडले आहेत. या महापुराचं पाणी पिंपरखेड येथील अनेक दुकानात शिरल्यानं दुकानदारांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. या महापुराच्या पाण्यामुळे पिंपरखेड येथील शेतकरी आनंदराव भापकर यांच्या नदीकाठच्या फळबागेचे आणि ऊस पिकाचे व इतर शेतकऱ्यांच्या पिकाचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. यामुळे शेतकरी आणि ग्रामस्थ त्यांच्या मनात भीतीचं वातावरण निर्माण झालं असल्याचं दिसत आहे. या बातमीसोबत जिल्ह्याची खबरबातमध्ये आपण इथे थांबूयात. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.